प्लास्टिकच्या पिशव्या, पॉलिथिन, प्लास्टिक स्टिक्स असणारे इयरबड्स, फुग्यांसाठी वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिक स्टिक्स, प्लास्टिकचे झेंडे stick, ice cream sticks, thermocol, प्लास्टिकच्या प्लेट्स, कप, ग्लासेस, चमचे, चाकू, मिठाईच्या डब्यांना लावण्यात येणाऱ्या प्लास्टिकचा कागद, इन्व्हिटेशन कार्ड किंवा पी व्ही सी बॅनर अशा अनेक प्रकारच्या वस्तूंवरही आता बंदी घालण्यात आली आहे. बदलापूरमध्ये सध्या प्रदूषणाची पातळी वाढत चालली आहे. लोक कचरा कचरापेटीत न टाकता रस्त्यावर टाकतात, नदीमध्ये, गटरमध्ये टाकताना दिसतात. त्यामुळे कुठे ना कुठेतरी प्रदूषणाच्या सोबत आजाराची भीतीही वाढत चालली आहे. प्रदूषण हा देशातील सर्वात मोठा प्रश्न आहे. बदलापूरमध्ये फक्त जलप्रदूषण हा एकच विषय चिंतेचा नसून बऱ्याचशा गोष्टी आहेत, जसे की रस्ते सुदृढीकरण, गटर साफ करणे ह्या गोष्टीही आहेत ज्यांच्यावर लक्ष देणे गरजेचे आहे. आणि बदलापूर नगरपालिका प्लास्टिकच्या बंदीवर कुठेही कारवाई करताना दिसत नाही आहे. आणि बदलापूरच्या दुकानामध्ये सुद्धा प्लास्टिकचा वापर हा कमी झालेला नाही. आणि या सर्व गोष्टींकडे नगरपालिका दुर्लक्ष करताना दिसत आहे. प्रदूषणाचे अनेक प्रकार आहेत. वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण आणि तसेच जलप्रदूषण. प्रदूषणामुळे बऱ्याचशा नद्या या दूषित होत चालल्या आहे आणि त्यातील एक नदी म्हणजे उल्हास नदी, जिचा उगम लोणावळा येथील राजमाच्या परिसरात तुंगाली धरणात झाला आणि ही नदी आता दूषित होत चालली आहे. उल्हास नदी ही देशातील पाचव्या क्रमांकावरील नदी आहे जिच्यामध्ये प्लास्टिकची मात्रा ही जास्त आहे. प्लास्टिक हा आपल्या देशातील सर्वात मोठा प्रश्न आहे, कारण प्लास्टिक नष्ट होण्यासाठी पाचशे ते हजार वर्ष लागतात आणि आता प्लास्टिकच्या वस्तूंवर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. बंदी घातलेल्या उत्पादनाची निर्मिती किंवा विक्री केल्यास पर्यावरण कायदा कलम पंधरा अंतर्गत सात वर्षाचा तुरुंगवास आणि एक लाख रुपयाचा दंड होऊ शकतो.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.